यांच्या अंतिम यात्रेत उपस्थित शैक्षणिक, सामाजिक, राजकीय आणि सहकारी सर्व क्षेत्रातील मित्रमंडळ शोकाकुल.
भाजपाची तर घेतली जाईल.
मित्रांनो, बापूसाहेब हे अगदी चाळीस वर्षापासून संघटनेचं काम करीत आहात. त्यांनी आता बऱ्याच व्यक्तींनी सांगितलं या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं, जनसंघाचं काम करतात, पण मित्रांनो त्यांनी भारतीय जनता पार्टी, जनसंघ किंवा त्याच्या अगोदर सुद्धा माळी समाज संघटनेचंही काम सोबत सुरू ठेवलं होतं. अखिल भारतीय माळी महासंघाची स्थापना त्यांनी केली आणि आज अखिल भारतीय माळी महासंघ महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार, तेलंगणा आणि जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा त्यांनी कार्यरत केला. अशा पद्धतीचे कुशल संघटक यांना मी गुजरात प्रदेश अखिल भारतीय माळी महासंघाच्या अध्यक्ष या नात्याने माझ्यातर्फे, अखिल भारतीय माळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष विलासराव पाटील सर यांच्यातर्फे, तसेच डी के माळी बापू विश्वस्त अखिल भारतीय माळी महासंघ, तारकाताई विश्वस्त अखिल भारतीय माळी महासंघ यांच्यातर्फे, तसेच केंद्रीय जलशक्ती मंत्री सन्माननीय सी आर पाटील साहेब यांच्यातर्फे त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आताच डॉक्टर महेश घोगरे.